श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार बेलाचे सव्वीस तोडगे. एक. बेलपत्र नेहमी महादेवाला उलटे अर्पण करावे, म्हणजेच पानाचा गुळगुळीत भाग शिवलिंगावर राहिला पाहिजे. भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करताना त्यासोबत पाण्याचा एक लोटा जल अवश्य अर्पण करा. पाण्याशिवाय बेलपत्र अर्पण करू नये. दोन. बेलपत्रामध्ये चक्र आणि वज्र नसावे. कीटकांनी बनवलेल्या पांढऱ्या चिन्हाला वर्तुळ म्हणतात आणि बिल्वपत्राच्या देठाच्या जाड भागाला वज्र म्हणतात. तीन. बेलपत्राची पानांची संख्या तीन ते अकरापर्यंत आहे. त्यांच्याकडे जितके अधिक पानांची संख्या असणारे बेलपत्र असतील तितके चांगले मानले जाते. चार. बेलपत्र उपलब्ध नसल्यास बेल वृक्षाचे दर्शन घ्यावे, त्यामुळे पाप आणि उष्णताही नष्ट होतात. पाच. शिवलिंगावर दुसऱ्याने अर्पण केलेल्या बेलपत्राकडे दुर्लक्ष किंवा अनादर करू नये. सहा. जर बेलपत्र मिळणे अवघड असेल तर त्याच्या जागी चांदीचे बेलपत्र वापरता येईल. दररोज कोणीही वापरलेले किंवा वाहिलेले बेलपत्र शिवलिंगावरून उचलून खाऊन घ्यावे. प्रसाद म्हणून रोगांपासून मुक्ती मिळते. सात. शिवपूजनात बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व आहे. बाकी काही नसले आणि केवळ एक बेलाचे पान शंकराला वाहिले तरी संपूर्ण पूजेचे पुण्य लाभते अशी मान्यता आहे. आठ. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तिन्ही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नये असे सांगितले जाते. तीन पानं असलेल्या बेलपत्र शंकराला अर्पण करावे. तीन पाने नसलेले बेलाचे पान शंकराला वाहू नये असे सांगितले जाते. नऊ. खोकला, सर्दी, पडसा, मानसिक समस्या, रक्तदाबाची समस्या इत्यादी होत असल्यास शिवलिंगाचे रुद्रपाठ करून काळे तीळ मिश्रित दुधाने रुद्राभिषेक केल्याने आराम मिळतो. दहा. रक्तदोष असेल तर गिलोय, औषधी वनस्पती, रस इत्यादीने अभिषेक केल्याने आराम मिळतो. त्वचेचे आजार, मूत्रपिंडाचे आजार इत्यादी आजार असल्यास विदारा किंवा औषधी वनस्पतीच्या रसाने अभिषेक केल्याने आराम मिळतो. अकरा. चरबी, आतड्यांसंबंधित त्रास, यकृताचे आजार असल्यास शिवलिंगावर हळद मिसळून दूध अर्पण केल्याने आराम मिळतो. बारा. वीर्याची कमतरता, शारीरिक किंवा सामर्थ्याचा अभाव असल्यावर पंचामृत, मध आणि तुपाने शिवलिंगाने अभिषेक केल्याने आराम मिळतो. तेरा. स्नायूंचे दुखणे, सांधेदुखी, वातरोग इत्यादी असल्यास उसाचा रस आणि ताकाने शिवलिंगाचे अभिषेक केल्याने आराम मिळतो. चौदा. गरगरणे, मानसिक त्रास, अर्धांगवायू इत्यादीसाठी उपयुक्त सर्व वस्तूंच्या व्यतिरिक्त मृतसंजीवनीचे सव्वा लाख वेळा जप करून भांग आणि धोत्र्याने शिवलिंगाचा अभिषेक केल्याने शांतता मिळते. पंधरा. शिवपुराणानुसार काही कारणास्तव देवी लक्ष्मीची कृपा होत नाही आणि प्रत्येक गोष्टीत अपयश येत आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामात कोणत्याही समस्या येत असेल तर तुम्ही लाकूड सफरचंद फळाच्या मदतीने या समस्या सोडवू शकता. त्यासाठी एक बेलाचे फळ आणून त्याचे आतील गर बाहेर काढावे. त्यानंतर हा लगदा वाळवा. ते सुकल्यानंतर त्याची राख गोळा करा आणि चाळणीतून गाळून घ्या. त्यानंतर सलग पाच प्रदोष सोमवार किंवा मासिक शिवरात्रीला भगवान शिव मंदिरात जा आणि ही राख शिवलिंगाला अर्पण करा. त्यानंतर या राखेचा थोडासा भाग घरी आणा आणि त्यात थोडे गाईचे तूप मिसळून काजळ सारखे तयार करा. कोणत्याही शुभ कार्यासाठी निघताना कपाळावर किंवा छातीवर तिलक लावा. असे केल्याने तुम्हाला भगवान शिव तसेच देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल आणि सुख, समृद्धी आणि संपत्ती सदैव राहील. सोळा. जर कोणी तुमचे पैसे घेतले असतील आणि ते परत करण्यास तयार नसतील तर बेलपत्राच्या फळाची राख घ्या, त्या व्यक्तीच्या दारात टाका आणि श्री चंपेश्वर महादेवाच्या नावाने दिवा लावा. असे केल्याने तो तुमचे पैसे लवकर परत करेल. सतरा. गरिबी दूर होते. बेलपत्राला पृथ्वीवरही पवित्र मानले जाते. असे म्हणतात की बेलपत्रासह केलेल्या पूजाविधीने महादेव पूर्णपणे संतुष्ट होतात. जो मनुष्य सुगंध, फुले व बिल्ब पानांनी शिवाची पूजा करतो त्याला शिवलोकाची प्राप्ती होते. त्याची संरक्षण संतती जगातही वाढते. बेलपत्राच्या मुळाजवळ दीप प्रज्वलित केल्याने भाविक सुखाने भरलेल्या राहतात.
बेलपत्राचे मूळ जवळ ठेवून ते शिवभक्तांना खाऊ घातल्यास करोडो पुण्य मिळते. अठरा. जो कोणी शिवभक्तांना बेलपत्राच्या झाडाच्या मुळापासून खीर आणि तूप मिसळून अन्न देतो तो कधीही गरीब राहत नाही. एकोणीस. भगवान शिवाच्या पूजेमध्ये बिल्वपत्र म्हणजेच बेलपत्राचे विशेष महत्त्व आहे. बेलपत्र अर्पण करूनही महादेव प्रसन्न होतात, म्हणूनच त्यांना आशुतोष असेही म्हणतात. साधारणपणे बेलपत्राला तीन पाने एकत्र जोडलेली असतात, जी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानली जातात. वीस. बेलपत्राचा महिमा अनेक पुराणात वर्णिला असला तरी शिवपुराणात त्याचा महिमा तपशिलावर वर्णन केलेला आहे. शिवपुराणात असे म्हटले आहे की बेलपत्र हे शिवाचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याचा महिमा स्वीकारतो. शिवपूजेसाठी बेलपत्र निवडताना या गोष्टी लक्षात ठेवा. एकवीस. बेलपत्रात कोणतेही छिद्र नसावे. बावीस. तीन पानांच्या माऊ आणि अखंड बिल्बाच्या पानांनी भगवान शंकराची पूजा करा. तेवीस. बिल्वपत्रात चक्र आणि वज्र नसावे. पानांचा पांढरा भागाला चक्र आणि देठाच्या गाठीला वज्र म्हणतात. चोवीस. बिल्बाची पाने नेहमी उलटी करून अर्पण करावीत. त्याचा गुळगुळीत भाग खालच्या दिशेने राहिला पाहिजे. पंचवीस. दुर्मिळ आणि चमत्कारी बेलपत्र. ज्याप्रमाणे रुद्राक्षाला अनेक मुखे असतात त्याचप्रमाणे बिल्वपत्रालाही अनेक पाने असतात. बिल्वपत्रात जितके जास्त पाने असतील तितके चांगले मानले जाते. तीनपेक्षा जास्त पाने असलेली बेलाची पाने अत्यंत पवित्र मानली जातात. सव्वीस. चार पानांचे बिल्वपत्र हे ब्रह्मदेवाचे रूप मानले जाते. पाच पानांचे बेलपत्र हे शिवाच्या रूपात असते आणि कधीकधी फक्त शिवाच्या कृपेनेच मिळते. सहा ते एकवीस पाने असलेली बिल्बाची पाने प्रामुख्याने नेपाळमध्ये आढळतात. हे मिळणे अत्यंत दुर्मिळ आहे. श्री स्वामी समर्थ.